नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता अर्ज बंद करण्यात आले आहे. तेव्हा मित्रांनो, आता फॉर्म कुठे भरून द्यायचा आहे या संदर्भात एक नवीन शासन जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा हा शासन जी आर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी मिळत असते. तर चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर या जी आर मध्ये शासन निर्णय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासंदर्भातील दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक बारा सात दोन हजार चोवीस व दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक व मदत कक्ष प्रमुख तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. तर आता या शासन निर्णयान्वये फक्त अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व अधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात आले आहे. तर या शासन निर्णयान्वये दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, आता सेतू सुविधा केंद्र किंवा आपल्या मोबाईलवरच्या ॲप किंवा वेबसाईटवर फॉर्म भरणे हे बंद झाले आहे. इतर कुठेही फॉर्म भरू नका. तुम्हाला तुमचा फॉर्म अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज करता येणार, म्हणजेच तुम्हाला हा फॉर्म अंगणवाडी सेविका यांच्याकडूनच भरून घ्यायचा आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.